बोल.
नाव नाव सांग.
चित्रा सतीश भोसले.
काय झालं, काय
काय काय झालं तुमचं? काय अत्याचार?
मा- माझ्यावर अत्याचार म्हणजे मला न्याय मिळावा. माझ माझ्यावर जो अत्याचार झालाय ना त्याला न्याय मिळावा एवढंच.
काय तुमच्या बाबतीत काय घटना घडली?
अकरा मे रोजी काय झालं?
बोल.
कोण मारलं?
दोन दीर आणि दोन जावा.
काय पोलिसात गेलेत का तुम्ही त्यांच्या विरोधात? काय पुढची कारवाई सुरू आहे पोलिसांकडून?
हा, चालू आहे की तपास चालू आहे.
तपास चालू.
तपास चालू.
काय अं, किती तारखेला ही घटना घडली, कुठं घडली, काय?
अकरा तारखेला घटना घडली टेंभुर्णीमध्ये.
हा, बर.
कशाने मारलं?
तुमच्या घरी काय कशामुळे सुरुवात झाली?
रॉडने आणि दांडक्याने मारले दोन दिरांनी.
बर, काय नाव होते त्यांची?
निलेश लक्ष्मण भोसले आणि संतोष लक्ष्मण भोसले
मग
आणि निलिता संतोष भोसले, पूजा लक्ष पूजा निलेश भोसले या चौघांनी मिळून मारहाण केली मला. एक कडी लावून एक एक ते दीड तास मारहाण केलेली.
हं. मग तुम्ही काय पुढं आई वडिलांशी कसं संपर्क साधला?
नंतर माझा मुलगा नऊ वाजता आल्यानंतर त्याने दवाखान्यात दाखल केलं मला. दवाखान्यात गेल्यानंतर परत घरी माहेरी गेली ना,
कानाच काय म्हणते डॉक्टर? कानाच्या पडद्याच काय?
ऑपरेशनच सांगितलं ना त्यांनी.
गेल्या किती वर्षापासून हे त्रास होत होता?
मला एकोणीस वर्ष झालं त्रास चालू आहे.
कोणाकडनं त्रास आहे? पतीकडनं का दिरांकडनं?
पतीकडनं होता, पण पती आता पतीचा त्रास सहन केला, पण आता दिराचा त्रास सहन करू शकत नाही ना.
पतीला भरपूर मदत केली म्हणून तुमच्या वडिलांनी, भावांनी,
हा, केली, भरपूर मदत केली.
दुकान दावा टाकून दिलं.
हा,
कानाचं तर काय मग, ऐकायला येणार नाही काय?
कारण सध्या तर आता मनस्थिती खूप बेकार आहे, माझी कंडिशन खूप बेकार आहे.
काय पोलिसांकडे किंवा शासनाकडे काय मागणी आहे तुमची?
काय न्याय मिळावा हीच मागणी आहे.
आता जाणार का तिकडं तुमच्या वडिलांच्या पतीच्या घरी?
त्यां- नाही नाही जाणार ना, ती मला जीवे मारून टाकतील, आता जाणार नाही.
वडिलांकडे जाणार? वडिलांकडे
हा,
काय सारखं हुंड्यावर ना म्हणते पैसे नको.
पैशाची मागणी तर सारखी चालूच असते, सारखी चालू आहे पैशाची.
पैशाची मागणी कोण करते? पती करते का दीर करते?
पतीच करतोय ना.
काय अं, दुकान पण दिले म्हणे तुमच्या वडिलांनी.
हा, माझ्या भावाचं दुकान दिलं त्यांना,
कसं दुकान होतं?
ऑटोमोबाईल्स.
BANDHUPREM NEWS चॅनलला लाईक, सबस्क्राईब व बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद.